नमस्कार, मी Akkalwar Sir, संचालक Parishram Academy, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन वर्ग यवतमाळ, आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहे महत्त्वाचं प्रकरण त्रिकोणी संख्या. ठीक आहे, तर पहा त्रिकोणी संख्या हे प्रकरण पाहण्यापूर्वी त्याच्यावर आधारित जे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ते पहिले बघून घेऊ, नंतर प्रकरणाकडे वळू आपण. पहा, लक्ष द्या, सुरुवातीला डेफिनेशन दिली आपल्याला त्रिकोणी संख्येची. पहा काय दिलं आहे, दोन लगतच्या नैसर्गिक संख्याच्या गुणाकारास दोनने भागल्यास त्रिकोणी संख्या मिळते. काय म्हटलं आहे, दोन लगतच्या नैसर्गिक संख्याच्या गुणाकारास म्हणजे काय, नैसर्गिक संख्या म्हणजे काय. आता समजा पहा, मी या ठिकाणी घेतोय तीन आणि लगतची संख्या घेतोय मी चार. यांनी काय म्हटलं आहे पाय, नैसर्गिक संख्येच्या गुणाकारास, ह्या झाल्या अनुक्रमे दोन नैसर्गिक संख्या, यांचा गुणाकार केल्यानंतर याला जर दोनने भागलं तर काय म्हणत आहे, त्रिकोणी संख्या मिळते. जसं बे एक बे, बे दुने चार, तीन दुणे सहा, ही झाली आपली त्रिकोणी संख्या. येईल लक्षात, या पद्धतीने त्रिकोणी संख्या काढता येते. हे झाली डेफिनेशन याची. त्यानंतर पहा दुसरा पॉईंट, हा पहिला पॉईंट झाला. दुसरा पॉईंट दिला आहे त्यांनी, सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती. येईल लक्षात, सर्वात लहान त्रिकोणी संख्या कोणती म्हटलं तर काय राहील, ती एक राहील. ठीक आहे, त्यानंतर सर्वात मोठी त्रिकोणी संख्या कोणती, तर सांगता येत नाही. संख्या कोणती आहे तर सांगता येत नाही. ठीक आहे ना, तर या ठिकाणी काय याचं उत्तर काय राहील, सांगता येत नाही. त्यानंतर एकूण त्रिकोणी संख्या किती, एकूण किती आहे त्रिकोणी संख्या, अनंत. शेवटची सांगता येत नाही म्हणजेच काय ते अनंत असायला पाहिजे. ह्याचं उत्तर काय आहे तर हे आहे अनंत. ओके, त्यानंतर पहा एक ते शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्या किती. काय म्हटलं, एक ते शंभर पर्यंत एकूण किती आहे ते माहीत नाही आपल्याला, पण एक ते शंभर पर्यंत किती आहे तर त्या आहे किती, तेरा. येईल लक्षात, महत्त्वाचं आहे ते तेरा. त्यानंतर पहा हा झाला. त्यानंतर पहा एक ते शंभर पर्यंत एकूण त्रिकोणी संख्यांची बेरीज किती, एक ते शंभर पर्यंत ज्या तेरा त्रिकोणी संख्या आहे त्यांची जर बेरीज केली तर उत्तर काय मिळते तुम्हाला, चारशे पंचावन्न. येईल लक्षात. आणि खाली दिल्या आहेत आपल्याला त्या तेरा संख्या त्रिकोणी संख्या. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. येईल लक्षात. त्यात सर्वात शंभरमध्ये जर सर्वात लहान म्हटलं तर एक आणि शंभरमध्ये सर्वात मोठी म्हटलं तर काय एक्क्याण्णव राहील. येईल लक्षात. चला व्यवस्थित रेफर करा, नोट करून घ्या. याच्यावर आधारित आपण आता प्रश्न बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर याच्यामध्ये एक, प्रश्न क्रमांक पहिला काय म्हटलाय, खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती, त्रिकोणी संख्या कशी ओळखायची, ऑप्शनवरून पाहू आता आपण. ठीक आहे ना, तर पहा लक्ष द्या, आता ऑप्शन घेऊ आपण पंधरा. ठीक आहे, हे घेतलं आहे मी पंधरा. काय करायचं त्रिकोणी संख्या ओळखण्यासाठी, या पंधराच्या दुप्पट करायची. म्हणजेच काय, दुप्पट करण्यासाठी काय करावं लागते, दोनने गुणायचं. याला गुणतोय मी दोनने, मग दोनला गुणल्यानंतर उत्तर किती ते आपलं तीस. मग ह्या तीस या अंकाची किंवा या संख्याचे अवयव पाडायचे. अवयव कसे असले पाहिजे पहा, याचे अवयव पाडतोय मी पाच गुणिला सहा, पंधरा दोन्ही तीस पण होते, पाच सक तीसे होते, पंधरा दोन्ही तीसे होते. पण हे जर अवयव आता पहा, अवयव अनुक्रमे येत असेल, अनुक्रमे येत असेल तर ती संख्या म्हणजे ही संख्या काय असते, त्रिकोणी संख्या असते, त्रिकोणी संख्या असते. हे लक्षात काय लिहिलं आहे मी पहा, काय करायचं आहे पहा, पंधराला दुप्पट केले मी, काय झाले हे तीस, तीसशे अवयव पाडायचे, असे अवयव पाडा की जे अनुक्रमे असले पाहिजे. जर अनुक्रमे अवयव येत नसेल तर त्रि त्रिकोणी संख्या नसते. हे लक्षात, हे अवयव जे अनुक्रमे आले आहेत म्हणजेच काय, पाच सक हे तीस, म्हणून इथे लिहिला अवयव अनुक्रमे येत असेल तर त्रिकोणी संख्या असते. हे लक्षात, त्रिकोणी संख्या कसं ओळखायचं तर आता पहा हे करून पाहू आपण सोळा, सोळा ठीक आहे. पहा हा सोळा घेतला आहे मी, सोळा गुणिला दोन करतोय, सोळा दोन्ही किती बत्तीस. आता या बत्तीसचे अवयव पाडून घेतो मी, काय काय होईल पहा, दोन गुणिला सोळा, सोळा दोन्ही बत्तीस होते. त्यानंतर काय चार गुणिला आठ, आठ चौक बत्तीस होते. अजून काय होईल बत्तीस एक बत्तीस होईल. मग मला सांगा हे अनुक्रमे आले आहे का, हे अनुक्रमे आलेच नाही आहे. येईल लक्षात, म्हणून हा होणार नाही, हे होणार नाही, ते होणार नाही, म्हणजेच आपलं उत्तर काय तर ते काय राहणार आहे पंधरा. हे लक्षात, या ठिकाणी लिहून टाकतोय मी हे पंधरा. ठीक आहे, सोडवता येईल ना या पद्धतीनं. चला यानंतरचं परत एक पाहू, तुमच्या चांगलं लक्षात येईल. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर एक, प्रश्न क्रमांक यामधला कुठला तर दुसरा, प्रश्न क्रमांक यामधला दुसरा, खालीलपैकी त्रिकोणी संख्या कोणती, तोच प्रश्न आहे, फक्त ऑप्शन चेंज झाले या ठिकाणी. मग काय पहिला ऑप्शन घेऊन पाहू. ठीक आहे, पहा पस्तीस, पस्तीस गुणिला काय करायचं म्हटलं मी दोन, हे किती झाले सत्तर. ठीक आहे, येते का पाहू पहिले. पहा याचं विभाजन करतोय म्हणजे अवयव पाडतोय, कशाने अवयव पाडता येईल आपल्याला दहा गुणिला सात, दहा सक दहा सात सत्तर, किंवा मग याच्या व्यतिरिक्त आपल्याला पाच गुणिला चौदा, हे पाच आहे चौदा पंचे सत्तर. मग मला सांगा हे अनुक्रमे आलाय का, अवयव जे पाडले आपण ते अनुक्रमे आहे का नाही, म्हणजे हे उत्तर आपलं नाही आहे. ठीक आहे ना. आता छत्तीसकडे वळू आपण, सोडून पाहू. हा झाला छत्तीस, छत्तीस गुणिला दोन किती झाले, छत्तीस दुने हे झाले बहात्तर, बहात्तरचं विभाजन करा, आठ नऊ बहात्तर, हे बघा आठ गुणिला नऊ म्हणजे हे काय झालं आठ नऊ बहात्तर. मग मला सांगा हे अनुक्रमे आलाय ना, अनुक्रमे आला म्हणजेच काय तर छत्तीस ही त्रिकोणी संख्या आहे, छत्तीस ही त्रिकोणी संख्या आहे, म्हणजे आपलं उत्तर काय आहे छत्तीस आहे. ओके, काय तर हे छत्तीस आहे. येईल ना लक्षात. आता पहा तुम्हाला जर हे सोडून पाहायचं नसेल, डायरेक्ट उत्तर काढायचं असेल तर काय करता येईल तुम्हाला, ज्या मी तेरा संख्या तुम्हाला दिल्या एक ते शंभर पर्यंतच्या त्रिकोणी संख्या व्यवस्थित वाचायच्या. येईल लक्षात. ते वाचून जर व्यवस्थित समजून घेतलं तर तुम्हाला हे सोडवायची गरज नाही, पाहता क्षणी उत्तर मिळते की छत्तीस आहे म्हणून. ठीक आहे ना. पण हे सोडून घेणं ही काही अवघड नाही आहे. गुणाकार करायचा, दुप्पट करायचा आणि त्याचा अवयव पाडायचा. अवयव जर अनुक्रमे येत असेल तर आपला काय असते, ही त्रिकोणी संख्या असते. येईल लक्षात. चला यानंतरचा प्रकार बघू.
पहा लक्ष द्या, प्रकार नंबर दोन, प्रश्न क्रमांक एक, चार पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? आता काय म्हटलं आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची आहे. त्रिकोणी संख्या काढण्यासाठी त्याचं एक सूत्र यूज करू आपण. पहा त्रिकोणी संख्ये सूत्र म्हणजेच नॅचरल नंबरचं सूत्र. हे पहा काय लिहून घेतो आहे, N N plus one upon काय टू. हे माहिती आहे आपल्याला, ओळखीचं सूत्र दिसत आहे तुम्हाला नॅचरल नंबरचं, येईल ना लक्षात. तर पहा चार पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती, तर मग कसं सोडवता येईल? हा चार म्हणजे काय तर आपला यन, ओके, ते लिहून घेतोय मी हा चार. त्यानंतर पहा कंसामध्ये यन प्लस वन आहे म्हणजेच काय करता येईल, कंसामध्ये चार अधिक एक आणि भागाकारात काय ते दोन. ठीक आहे, मग काय करता येईल आपल्याला आता पहा हा चार जशा तसा लिहून टाकतोय, गुणिला चार आणि एक पाच, भागाकारात काय तर दोन, बस झालाय. बे एक बे, बे दुने चार आणि पाच दुने किती तर दहा. मग आपली त्रिकोणी संख्या कोणती ती दहा. येईल लक्षात, चार पाय असलेली त्रिकोणी संख्या कोणती तर दहा राहील. आता पहा प्लस वन करायची गरज नाही, डायरेक्ट चारच्या नंतरचा पाच अंक घेऊन घ्या, आठ आला तर नऊ घ्या, बारा आला की तेरा घ्या. नॅचरल नंबर न समोरचा आपल्याला नैसर्गिक संख्या यूज करायची आहे. येईल लक्षात. परत एक पाहू याच पद्धतीचं गणित. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तोच दुसरा, प्रश्न क्रमांक पण दुसरा, बारा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? आता बारा पाया आला आहे, याची त्रिकोणी संख्या काढण्यासाठी काय ते सूत्र दिलेलंच आहे. पहा बारा लिहून घ्या. आता एन प्लस वन करत नाही, डायरेक्ट याच्या समोरचा अंक लिहितोय. काय करायचं, बारा नंतरचा अंक हा तेरा आणि भागाकारात काय तर दोन, बस झालाय. त्रिकोणी संख्या म्हणजेच हेच की पाया दिला की त्याच्यानंतर समोरची नैसर्गिक संख्या घेऊन घ्या, भागेला दोन करा, बस झालाय. पहा बे एक बे बे सक बारा, आता या दोघांचा गुणाकार पहा, साहीन त्रिक अठरा, एक राहिला, सहा एक सहा आणि एक सात. हे लक्षात, हे झालं आपलं उत्तर अठ्ठ्याहत्तर, ही झाली आपली त्रिकोणी संख्या. हे लक्षात. चला प्रकार चेंज करू, यानंतरचा बघू. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तीन, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलंय त्यांनी पहा, पंधरा या त्रिकोणी संख्येचा पाया किती. याच्या अगोदरच्या गणितात पायापासून त्रिकोणी संख्या काढली, आता काय दिलाय त्रिकोणी संख्या दिली आपल्याला पंधरा, त्याचा काय काढा म्हटलाय पाया. उलटं गणित सोडवायचं, मग उलटं गणित सोडवायचं कसं, तर हे जे सूत्र आहे उलटं यूज करावं लागेल आता आपल्याला. तर पहा काय करायचं, साध्या पद्धतीने सांगतो काय करायचं, लक्षात घ्या. हा जो पंधरा आहे याचे दुप्पट करायचे, ठीक आहे, हे किती झाले पंधरा दोन्ही तीस. ओके, आता काय पाहायचं, तीसच्या पूर्वीची वर्गसंख्या पाहायची. काय करायचं, तीसच्या पूर्वीची वर्गसंख्या पहा, इथे लिहितोय मी पूर्वीची वर्गसंख्या. ठीक आहे, पूर्वीची वर्गसंख्या काढा, मग काय होईल याची पूर्वीची वर्गसंख्या आहे ती पंचवीस, येईल लक्षात. मग या पंचवीसचा काय करून घ्यायचा आता वर्गमूळ काढायचा. आता याचं वर्गमूळ इथे लिहू वर्गमूळ, याचं वर्गमूळ काढलं तर काय होईल मला सांगा, कशाचा वर्ग आहे तो पंचवीस, पाचचा, म्हणजे याचं वर्गमूळ किती आपलं पाच. याचाच अर्थ आपलं उत्तर काय तर ते पाच. येईल लक्षात? म्हणजे पंधरा या त्रिकोणी संख्येचा पाया किती तर पाच होईल. येईल लक्षात? आता याच गणिताला आपण उलटं सोडून पाहू, येते का पाहू. ओके, पहा चेक करून पाहतो. या पायापासून ही त्रिकोणी संख्या मिळाली पाहिजे आपल्याला. पहा लिहितोय हा, हा लिहितो मी पाच, त्याच्यानंतरची संख्या पाच आणि एक सहा आणि भागाकारात दोन. याचं जे उत्तर आहे आपण हे अप्लाय केलं या ठिकाणी, ठीक आहे. याचं जे उत्तर आहे काय केलं करायचं आहे आपल्याला, याचं उत्तर पंधरा निघाला पाहिजे आपलं, ठीक आहे ना. तर पहा बे एक बे, बे त्रिक सहा आणि पाच त्रिक किती हे पंधरा आलाय पंधरा. येईल लक्षात? म्हणजेच आपला पंधरा या त्रिकोणी संख्येचा पाया किती तर पाच. येईल लक्षात? हे चेक करून पाहायची बिलकुलही गरज नाही आपल्याला, डायरेक्ट उत्तर मिळते पाच. करायचं काय, तीसच्या पूर्वीची वर्गसंख्या घ्यायची पंचवीस आणि त्या पंचवीसचं काय वर्गमूळ काढायचं, निघालं ते पाच. येईल लक्षात? परत एक गणित पाहू, याच पद्धतीत चांगलं समजेल तुम्हाला. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तोच तिसरा, प्रश्न क्रमांक दुसरा. काय म्हटलं, अठ्ठावीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती. आता अठ्ठावीस अंक आलाय, काय करता येईल आपल्याला? हा अठ्ठावीस लिहून घेतोय. काय सांगितलं मी, अठ्ठावीसच्या दुप्पट करा, अठ्ठावीस दोन्ही किती छप्पन्न. आता काय करायचं, या छप्पनच्या पूर्वीची म्हणजे काय, पूर्वीची काय घ्यायची, पूर्वीची वर्गसंख्या काय घ्यायची, वर्गसंख्या. येईल लक्षात? चला वर्गसंख्या सांगा मला, छप्पनच्या पूर्वीची ही एकोणपन्नास, बस झालं. आणि याचं काय काढा काढून घ्यायचं वर्गमूळ, मग याचं वर्गमूळ किती तर सात. हे झालं आपलं उत्तर. येईल लक्षात? एकोणपन्नास कशाचा वर्ग आहे तर सातचा. येईल लक्षात? चला यानंतरचा प्रकार बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर चार, प्रश्न क्रमांक त्यामधला पहिला काय म्हटलं आहे, सहा नंतर क्रमाने येणारी सातवी त्रिकोणी संख्या कोणती. आता क्रमाने येणारी तर पाहिजे, पण किती पाहिजे, सातवी, म्हणजे समोरची आपल्याला त्रिकोणी संख्या काढायची आहे. मग समोरची त्रिकोणी संख्या काढण्यासाठी सुरुवातीला त्याचा पाया काढून घ्यावा लागते. मग पहा या सहा त्रि सहा संख्येचा आपण पहिले पाया काढून घेऊ. तर पहा पाया काढण्यासाठी काय करता येईल आपल्याला, सहा गुणिला दोन म्हणजे हे किती झाले, सहा दोन्ही किती बारा. आणि बाराच्या पूर्वीची वर्गसंख्या कुठली, बाराच्या पूर्वीची वर्गसंख्या सांगा नऊ. ओके, आणि याचं काय वर्गमूळ काढून घ्या, याचं वर्गमूळ किती तीन. हे लक्षात, हे आपण गणित याच्यापूर्वी सोडवलं या पद्धतीचं गणित, ठीक आहे ना. आता हे तीन काय आपला, हे तीन काय पाया. आता या ठिकाणी याच्यापासून आपल्याला सातवी त्रिकोणी संख्या तयार करायची आहे, म्हणजे काय या ठिकाणी लिहितोय मी प्लस सात. आलं लक्षात? म्हणजे आपला जे आता पाया झाला आता तो किती झाला, तीनच्या ऐवजी सात आणि तीन दहा झाला. मग आता पाया जर दहा असेल तर या पायावरून आपल्याला त्रिकोणी संख्या काढण्यासाठी हे सूत्र आहे. आलं लक्षात? यन म्हणजे काय आपला दहा, मग दहा आणि एक अकरा, मग या ठिकाणी लिहितोय दहा अधिक एक अकरा आणि भागाकारात काय ते दोन, बस झालं. हे सोडवलं की उत्तर मिळते बे एक बे, बे पंच दहा आणि अकरा पाची किती तर ते पंचावन्न.
हे झालं आपलं उत्तर काय पंचावन्न. येईल लक्षात? पहा नंतरची म्हटलं आहे आणि पहा येणारी क्रमाने येणारी म्हणजे पुढली, पुढली काय प्लस, आणि पूर्वीची म्हटलं तर या ठिकाणी मायनस करता येईल. येईल लक्षात? चला व्यवस्थित लिहून टाका. आणि हे जे गणित आहे हे दोन गणित एकत्र आले. पहा इथून इथपर्यंत एक गणित आहे आणि इथून इथपर्यंत दुसरं गणित आहे, आणि हे दोन्ही गणित आपण वेगवेगळे पहिलेच पाहिलेले आहे. येईल लक्षात? चला परत एक याच पद्धतीचं गणित बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर चार, प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे पहा, पंधरा नंतर क्रमाने येणारी सहावी त्रिकोणी संख्या कोणती? पंधरा नंतर पाहिजे पण त्रिकोणी संख्या किती? सहावी. मग पहिले आपण याचा पाया काढून घेऊ. पहा लक्ष द्या, हा पंधरा घेतला आहे, पंधरा गुणिला काय करत असतो आपण दोन, पंधरा दुने काय तीस. आता तीसच्या काय पूर्वीची वर्गसंख्या, मला सांगा तीसच्या पूर्वीची वर्गसंख्या आहे, आहे ती पंचवीस, आणि याचं काढून घेऊ वर्गमूळ. मला सांगा पंचवीसचं वर्गमूळ किती तर पाच. बस आता पाया किती आला आपला पाच. पण त्यांनी काय म्हटलं सहावी त्रिकोणी संख्या, म्हणजे याच्यामध्ये काय प्लस करायचं आहे सहा. आता राहिलं काय आपला पाया झाला तो अकरा. येईल लक्षात? मग अकरा पाया झाला तर काय करता येईल, हे सूत्र यूज करू त्याच्यामध्ये. अकरा अकरा अधिक एक म्हणजेच काय बारा, डायरेक्ट आपण बारा इथे लिहून टाकू, भागाकारात काय ते दोन. येईल लक्षात? बे एक बे बे सक बारा, त्यानंतर काय राहिलं अकरा सक सहासष्ट, काय राहिलं अकरा सक सहासष्ट, म्हणजे आपलं उत्तर काय तर ते सहासष्ट राहील. येईल लक्षात? चला त्यानंतरचं वेगळा प्रकार बघू आता आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर हा पाच, त्यामधला प्रश्न क्रमांक पहिला काय म्हटलात, एकवीसच्या पूर्वी येणारी दुसरी त्रिकोणी संख्या कोणती? आता या ठिकाणी पूर्वी म्हटलं आहे, ठीक आहे ना, याच्या अगोदरच्या प्रकारामध्ये नंतरची होती, आता काय पूर्वीची, पूर्वीची म्हणजे काय वजा करायचं, सोडवायचं त्याच पद्धतीने. पहा एकवीसचा पहिले पाया काढून घेतोय मी, पहा एकवीस गुणिला दोन करतोय म्हणजे काय एकवीस दुने किती बेचाळीस. मला सांगा बेचाळीसच्या पूर्वीची वर्गसंख्या कोणती तर छत्तीस. येईल लक्षात? मग या ठिकाणी लिहून टाकतोय मी छत्तीस. मला सांगा हा छत्तीस कशाचा वर्ग आहे, म्हणजेच ह्या छत्तीसचं वर्गमूळ काय तर ते किती आहे सहा. येईल लक्षात? आता यांनी काय म्हटलं आहे दुसरी त्रिकोणी संख्या कोणती म्हणजे पूर्वी येणारी, मग या ठिकाणी वजा दोन करून टाकायचे, म्हणजे राहिले किती मग या ठिकाणी चार. बस झाला, हे जे चार आहे हा पाया राहिला आता आपला. मग याच्यापासून या सूत्रानुसार आपण गणित सोडू. पहा चारच्या नंतरचा अंक कोणता लगेचचा पाच आणि भागाकारात काय तर दोन, बस झाला आहे. बे एक बे आणि बे दुने चार म्हणजेच पाच दुने दहा असं हे उत्तर मिळते. येईल लक्षात? काय तर एकवीसच्या पूर्वी येणारी दुसरी त्रिकोणी संख्या कोणती तर कोणती दहा. येईल लक्षात? चला परत एक याच पद्धतीचं गणित बघू आपण. पहा लक्ष द्या, प्रकार नंबर तोच पाच आणि प्रश्न क्रमांक त्यामधला दुसरा काय म्हटलं आहे पंचेचाळीसच्या पूर्वी येणारी सहावी त्रिकोणी संख्या कोणती? पूर्वी येणारी म्हणजे काय करता येईल, पहिला आपण याचा पाया काढून घेऊ. पंचेचाळीस गुणिला काय दोन म्हणजेच काय झाले ते नव्वद. आता मला सांगा नव्वदच्या पूर्वीची वर्गसंख्या एक्क्याऐंशी, नऊचा तो वर्ग आहे किती? एक्क्याऐंशी. मग एक्क्याऐंशीचं वर्गमूळ जर काढायचं आहे तर किती निघेल ते? नऊ. बस झालं आहे. आता याने काय म्हटलं? सहावी त्रिकोणी संख्या, म्हणजे याच्यातनं काय वजा करायचे तुम्हाला? सहा, म्हणजे राहिला काय या ठिकाणी तीन. मग या तीनपासनं आपण हा सूत्र वापरायचा आहे, म्हणजे काय करता येईल? तीनच्या नंतरचा अंक हा चार आणि भागाकारात काय ते दोन, बस झाला आहे. बे एक बे, बे दुणे चार आणि तीन दुणे किती तर सहा, म्हणजे आपलं उत्तर किती आलं हे सहा. येईल लक्षात? पहा हे प्रकरण संपलं आहे. अतिशय छोटं प्रकरण आहे, पण एक्झाममध्ये नेहमी याच्यावर प्रश्न विचारतात, म्हणून थोडं काळजीपूर्वक करा आणि वारंवार अशी याची रिव्हिजन मारा. चला तर थांबून जाऊ. धन्यवाद.